एकांतातही ज्याला हसता येतं त्याला जगाने रडवण्याचा प्रयत्न केला तरी फरक पडत नाही. एकांतातही हसू येत असेल तर त्यामागे मनाची एक मजबूत रचना असते. मानसशास्त्र सांगते की स्वतःसोबत आरामदायी असणाऱ्या व्यक्तींची आत्मजाणीव जास्त विकसित असते. अशावेळी माणूस बाहेरच्या आवाजावर नाही तर आतल्या शांततेवर अवलंबून असतो. तो आपल्या भावनांना नीट समजतो, त्यांना स्वीकारतो आणि त्यातून स्वतःला सावरण्याची क्षमता तयार करतो. एकांतात हसणारी व्यक्ती बाहेरच्या मान्यतेवर जास्त अवलंबून राहत नाही. त्यामुळे जगाने टीका केली, नकार दिला किंवा ताण दिला तरी त्याच्या मानसिक स्थैर्यावर फारसा परिणाम होत नाही. हे लोक स्वतःच्या मूल्यांची खात्री बाळगतात आणि भावनिक स्वायत्तता टिकवून ठेवतात. मानसशास्त्रात हे रेझिलियन्स म्हणून ओळखलं जातं, म्हणजेच परिस्थिती कठीण असली तरी मन न तुटणं. असा स्वभाव तयार झाला की बाह्यताण मनावर कमी परिणाम करतो आणि व्यक्ती अधिक शांत, संतुलित आणि आत्मविश्वासी राहते. धन्यवाद.